हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर हा व्हिडिओ आहे शंकरपाळ्यांचा आणि अगदी परफेक्ट आणि खूप सोप्या पद्धतीने मी इथं शंकरपाळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा करत असाल किंवा एकदम नवीन करणारा नवशिके असाल तरी पण तुमची ही शंकरपाळी कधीच बिघडणार नाही, फसणार नाही. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि तुम्ही तुमचा खूप किमती वेळ माझ्या व्हिडिओसाठी देत आहात, त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. तर इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर करा, दुधाने आणखीन खुसखुशीत शंकरपाळी होईल. पण माझ्या ते लक्षात नाही आलं म्हणून मी पाणी घेतलं. एक वाटी पाणी, एक वाटी साखर घेतली आहे आणि एक वाटी वितळलेलं तूप घ्यायचं आहे आणि साजूक तूपच घ्यायचं आहे, तेल नाही घ्यायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल तर तुपाने तो आणखीन खुसखुशीत होतो. इथं मी वितळलेलं तूप नव्हतं म्हणून मी थोडं वाटीला कमी तूप घेतलेलं आहे, कारण वितळलेल्या तुपाचा अंदाज आणि असं थोडंसं थिक असलेल्या तुपाचा अंदाज वेगळा असतो, म्हणून मी थोडं वाटीला कमी घेतलं होतं. साखर आणि पाणी मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर त्याच्यात मी हे तूप टाकलं. तूप टाकून घेतल्यानंतर गरम असतानाच मी ते परातीत ओतून घेतलं तूप, साखर आणि पाण्याचं मिश्रण. तर आणि त्याच्यात आता याच्यात मैद्याचं काही प्रमाण नाही आहे, त्याच्यात बसेल इतका आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. म्हणजे आता याच्यात किती मी छोटी वाटी घेतली आहे तरी पण एक अर्धा ते पाऊण किलो इतकं पीठ त्याच्यात बसलेलं आहे. पाऊण किलो पीठ बसलं असेल. तुम्हाला जर कमी करायचं असेल तर छोटं भांडं घ्या, छोटी वाटी घ्या. तुम्ही घरातल्या कुठल्याही कपाने वाटीने हे मोजून घेऊ शकता. तुम्हाला जास्ती प्रमाणात करायचं असेल तर मोठी वाटी, मोठं भांडं घ्या. आणि मी मैदा थोडासा चाळून घेतला आणि नंतर जसा बसेल जसा बसेल असा अंदाज एक येतो आपल्याला की याच्यात किती मैदा बसेल, तर त्याच्यात मी थोडा एक वाटी इतका मी त्याच्यात रवा पण टाकलेला आहे. बारीक चिरोटी रवा किंवा झिरो साईजचा रवा असतो तो टाकायचा आहे, कारण त्याने थोडी खुसखुशीत शंकरपाळी होईल. आणि नंतर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून घेतलं आणि नंतर मी हे चमच्याने थोडं मिक्स करत आहे, कारण ते खूप गरम आहे मिश्रण, हात लावला तर चटका बसेल म्हणून मी हे चम अगोदर चमच्याने मिक्स करणार आहे. आणि नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर मी ते हाताने हे शंकरपाळीचे जे पीठ आहे ते मी हाताने असं मळून घेणार आहे. जास्त कडक असं घट्ट नाही बनवायचं आहे किंवा जास्त पातळही नाही बनवायचं आहे, मीडियम असं आपल्याला हे शंकरपाळ्याचं पीठ बनवायचं आहे. चपातीपेक्षा थोडं घट्ट बनवायचं, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट बनवायचं आहे. तर त्याच्यात असं वाटलं की आणखीन थोडा मैदा बसतोय म्हणून मी परत मैदा चाळून घेतला. तर चाळूनच घ्यायचा आहे मैदा. तर अशा पद्धतीने बघा मी मळून घेतलेला आहे. जेवढा मैदा बसेल तेवढा त्याच्यात एक वाटी रवा टाकलाय. रवा अगदी स्किप केला नाही टाकला तरी काहीच हरकत नाही आहे, पण थोडा खुसखुशीतपणा यावा म्हणून मी त्याच्यात रवा मिक्स केला आहे, बारीक रवा. तर आता हे मळून घेतलेलं आहे आणि ज्या पातेल्यात मी मिश्रण तयार केलं होतं साखर पाणी आणि तुपाचं, तर त्याच्यातच मी हे थोडा वेळ भिजायला ठेवणार आहे. म्हणजे थोडा वेळ ते भिजेल, कणिक मुरेल, जो रवा आहे तो छान फुलेल. थोडंसं इथं दुसरी काही कामं करेपर्यंत हा छान जो रवा आहे तो फुलून येईल. नंतर थोडंसं मी अगदी मिक्सरच्या भांड्यात घालून ही प्रोसेस केलेली आहे. एक पल्स मोडवरती हे पीठ थोडं मऊ करून घेतलेलं आहे, थोडं थोडं घालून. तर इथं बघा एक एक सेकंदासाठी फक्त मी पल्स मोडवर हे पीठ असं मऊ करून घेतलेलं आहे आणि एकदम मऊ असं हे पीठ झालेलं आहे. आणि आता हे मी लाटून घेणार आहे. लाटताना तुम्ही घडी करून लाटा, आपण चपाती करतो त्याप्रमाणे घडी केली तरी चालेल, अगदी गोलच अशीच लाटली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. थोडीशी जाडीला जाड ठेवायची म्हणजे थोडंसं त्याला लेयर्स येतात. तर मी इथं थोडं त्याला घड्या केलेल्या आहेत, चौकोनी घडी करून लाटत आहे. इथं मी थोडीशी पोळी लाटून घेतली आणि त्याच्यावर थोडा मैदा भुरभुरलेला आहे. जसं आपण चपातीला करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. तुम्ही चपातीप्रमाणे घडी केली तरी चालेल. तर मी अशी थोडी चौकोनी घडी केली आणि त्याची जाडसर अशी मी ही पोळी लाटून घेणार आहे. आणि नंतर शंकरपाळ्या ज्या आहेत त्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर आता मी अगोदर पोळी लाटून घेते. तर सगळ्या मी पोळी लाटून ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत तर त्या कट करून घेतलेल्या आहेत. थोडंसं जाड कणिक ठेवून थोड्याशा छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. तेल अगोदरच तापायला ठेवलेलं होतं. तर शंकरपाळ्यासाठी आपल्याला तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे. फार थंड असेल तर शंकरपाळ्या तेल जास्त पितील म्हणून मीडियम गरम करायचं आहे. आणि छान खरपूस अशा या बिस्किटासारख्या खुसखुशीत शंकरपाळ्या तयार आहेत तळून. तर खरंच खूप छान अशा या शंकरपाळ्या झाल्या होत्या. तुम्ही जर या पद्धतीने जर केल्या तर तुमची शंकरपाळी कधीच बिघडणार नाही. नक्कीच तुम्ही या पद्धतीने शंकरपाळ्या करून बघा. अशाच पद्धतीने मी या सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्या. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.